सांगलीच्या शेरीनाल्याचे पाणी मुख्यमंत्री आणि दोघा उपमुख्यमंत्र्यांना आहेर. शेरीनाला प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी नागरी जागृती मंचाचे अनोखे आंदोलन. सांगलीच्या बहुचर्चित शेरीनाला प्रश्नाकडे नव्या सरकारचं लक्ष वेधावं यासाठी सांगलीतील नागरिक जागृती मंच आक्रमक झाला आहे. शेरीनाला प्रकल्पाचे काम पूर्ण करावे यासाठी नागरिक जागृती मंचाकडून आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना शेरीनाल्याच्या पाण्याचा आहेर पाठवण्यात आला. मंचाच्या कार्यकर्त्यांनी सकाळी शेरीनाला ज्या ठिकाणी नदीत मिसळतो त्या ठिकाणी जाऊन येथील दूषित पाणी एका कॅनमध्ये भरलं आणि हे दूषित पाणी भरलेलं कॅन मंचाच्या पदाधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar यांना कुरिअरच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे शेरीनाला प्रश्न कायमचा सुटावा आणि सांगलीकरांना स्वच्छ पाणी आणि मुबलक पाणी मिळावं हा यामागचा हेतू आहे.
सांगलीच्या शेरीनाल्याचा प्रश्न हा सांगलीकरांच्या पाचीला पुजल्यागत आहे. गेल्या 60-70 वर्षापासून ह्याच्यावर राजकारण झालं, कोट्यावधी रुपये आणले, मात्र सांगलीकरांच्या पदरी निराशाच पडलेली आहे. चालू वर्षीसुद्धा आता दिवाळीला महापालिकेच्या मोटरी चालू करून पाण्याचा उपसा करायला पाहिजे होता शेरीनाल्याचा, तो न करता सुस्त प्रशासन टक्केवारीत आणि वेगवेगळ्या ह्याच्यात व्यस्त असल्यामुळं शेरीनाल्याचं पाणी कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळं इथल्या रोज येणारे पोहायला येणारे नागरिक असतील व आम्ही सामाजिक संघटनेने आज नवीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना तसेच महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी ह्या शेरीनाल्यावरचा 102 कोटी रुपयाचा STP प्लॅनचा प्रस्ताव जो अजून 6 महिने झालं पडून आहे, ते आमदार खासदार असतील, मंत्री असतील यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही शेरीनाल्याचं पाणी ह्या मुख्यमंत्र्यांनी महापालिका प्रशासनाला भेट देण्यासाठी इथं भरून घेतलेलं आहे. एवढ्यावर ह्या राज्य सरकारनं आणि महापालिका प्रशासनानं जर तात्काळ हा प्रस्ताव मंजूर नाही केला तर ह्या शेरीनाल्याच्या पाण्यानं त्यांना अभिषेक घातल्याशिवाय सांगलीकर जनता आता स्वस्थ बसणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.